मराठवाड्याचे हक्काचे पाणी जायकवाडी धरणात सोडले जावे यासाठी पैठणच्या स्थानिक नेत्यांच्या दुर्लक्षामुळे तसेच जायकवाडी धरणाचे पाणी पश्चिम महाराष्ट्राच्या नेत्यांनी पळून नेल्याने जायकवाडी धरणाची पाणी पातळी अगदी कमी झाली. परिणामी आता पैठणकरांवर सपशेल गाळयुक्त पाणी पिण्याची वेळ आली. शहरात गेल्या 2-3 दिवसापासून गाळयुक्त पाण्याच्या सेवनामुळे पैठणकरांना पोटाच्या तक्रारीचा सामना करावा लागत असल्याचा संतापजनक प्रकार समोर आला. आशिया खंडात प्रथम क्रमांकाचे मातीचे धरण असलेल्या जायकवाडी धरणातून संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, नांदेड आणि अहमदनगर जिल्ह्यातील 2,78,000 हेक्टर शेतजमिनीस पाणी पुरवठा केला जातो. इतकेच नव्हे तर संभाजीनगर तसेच जालना महानगर शहराला पाणी पुरवठा केला जातो. पण जायकवाडी धरणात ज्या भूमिपुत्रांच्या सोने पिकवणारी जमिनी गेल्या त्यांच्या हाती भिकेचा कटोरा आला. स्थानिक नेत्यांनी जायकवाडी धरणाच्या पाण्याच्या नियोजनाकडे सपशेल दुर्लक्ष केल्याने आता पैठणकरांनाच गाळयुक्त दूषित पाणी पिण्याची दुर्भाग्यपूर्ण वेळ आली. परिणामी पैठणकरांना पोटाच्या तक्रारीचा सामना करावा लागत आहे. विशेष म्हणजे मराठवाड्याच्या हक्काच्या पाण्यासाठी माजी राज्यमंत्री अनिल पटेल गेल्या काही महिन्यापासून प्रयत्नशील असताना जायकवाडी धरणात आरक्षित पाण्याचा अपुरा कोठा सोडण्यात आला नसता महिन्याभरापूर्वीच पैठणकरांवर गाळयुक्त पाणी पिण्याची वेळ आली असती. सत्ताधारी नेत्यांसह मराठवाड्याच्या 5 मंत्री असताना जायकवाडी धरणात मराठवाड्याच्या हक्काच्या पाण्यासाठी कोणीच ब्रशब्द काढताना दिसत नाही. पालकमंत्र्यांच्या मतदारसंघात असलेल्या जायकवाडी धरणाच्या पाण्याच्या नियोजनाकडे पालकमंत्र्यांचेच दुर्लक्ष झाल्याचे दिसून आले. या उलट मराठवाड्याच्या हक्काच्या आरक्षित पाण्यासाठी अहमदनगर आणि नाशिक जिल्ह्यातील नेत्यांनी आडमुठे धोरण स्वीकारून वेळ मारून नेण्यासाठी न्यायालयात धाव घेतली. इतके असताना मराठवाड्याच्या हक्काच्या पाण्यासाठी मराठवाड्यातील सर्वच नेते उदासीन असल्याचे दिसून आले. ही खूप मोठी शोकांतिका आहे. आता मात्र जायकवाडी धरणाचे पाणी अगदी तळाला लागले असताना पैठणकरांवर गाळयुक्त दूषित पाणी सेवन करण्याची वेळ आली. यास कोण जबाबदार आहे? सामान्य जनता की जनतेच्याच जीवावर गब्बर झालेले राजकीय नेते? सध्या मराठवाड्याच्या हक्काच्या पाण्यासाठी नगर, नाशिक जिल्ह्याचे नेते न्यायालयीन लढाईसाठी तत्पर असताना मराठवाड्याच्या नेत्यांनी एकत्र येऊन मराठवाड्याच्या हक्काच्या पाण्यासाठी लढाई लढावी हे येथे आम्हास नमूद करावायसे वाटते. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.